माशे कोण खात नाही ना घरात. खेकडे भेटतात पावसाच्या सीझनला, आपले हे नदीतले भेटतात, नाहीतर ते समुद्रातले.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आत्ता कामावर नाही जस्ट आणि आज दुपारी काय जेवूक घराकडे येऊक नाही होते, त्याच्यामुळे लागली आहे प्रमाणाच्या बाहेर भूक. आणि आज आई पण घराकडे नाही, खंय गेली आहे काय माहिती नाही. तर जाऊया, पहिली गोष्ट तर मस्त पेटपूजा करूया, जरा हातपाय वगैरे धुया, कपडे वगैरे चेंज करते आणि मस्त चाय पिऊया. चला, हातपाय तर आपले धुवून झालेले असत आणि आता आपण करू कोई चाय. थोडं झालेला बघू शकताय, 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. तर जाऊया पटपट आणि चाय करूया. चाय तर मंडळी आपली रेडी जाय दिलेली असा. आणि मोठी गोष्ट म्हणजे आमची लाईट गेली आत्ता. आणि या चाय बरोबर सुद्धा जबरदस्तच मेन्यू आहे, दाखवते तुमका. पटकन चाय पेल्यात घेते वतून. अशा प्रकारे आपली चाय रेडी झालेली असा पेल्यात घेऊन. आणि हा सेटअप कसलो लावले बघा, ही स्पेशल गोष्ट आज घावणे. परत एकदा सांगा कोणा कोणाक आवडतात, कमेंट नक्की करा. या मानसेश्वराच्या जत्रेतला खाजा आईन घेतलेल्यांचा आणि टोस्ट. आज फराळाचा ताट लावतो तसं सेटअप लावलंय. एकटंच आहे, आई खंय गेली आहे माहीत नाही, मी फोन अजून लावून बघूक नाही. येवा ट्राय करूया या. आणि घावणे दिव्यान सकाळी बनवलेले नाश्त्यासाठी घाय घाय करीत. आज पण उठाक उशीर झालो, त्याच्यामुळे नीट खाऊकच मिळाक नाही जाताना. अर्धो अर्धो खाले आणीच पळाले. आता मजा घेते चाय आणि घावणे. कोरी चाय असत तर एकच नंबर. ऑप्शन होतो आज, <laughs> पण दूध असल्यामुळे मी दुधाचीच घेतले. परत एकदा कमेंट होऊन जाऊ नये. दर टायमाक जेव्हा घावण्याचा विचारते ना, एवढे कमेंट असतात ना, आवडता आवडता आवडता. आता पण नक्की कमेंट करा. बघूया या टायमाक कोणचे प्रश्न येतात कमेंटसाठी. उद्या बुधवार हा, उद्याच्याच ब्लॉगवरती करा. काय काय कोणा प्रश्न विचारूचे असत, Q&A सारखो व्हिडिओ. कधी कधी काय होतं की सगळ्यांचे प्रश्न वाचूक मिळणार नाही, कारण कधी कधी सेम सेम कमेंट असतात आणि बऱ्याच जणांची नावं पण दिसणार नाही युजरची. कोणची कोणची दिसतात त्यांची आम्ही नावं घेतो. तर तुम्ही मध्ये मध्ये प्रश्न पण विचारा, कारण आम्ही असं Q&A special video आतापर्यंत बनवू नाही, फक्त Q&Aच. तर आम्ही कमेंटच वाचून दाखवतो, कारण तुम्ही एवढं सपोर्ट करताय, प्रेम करताय आणि कधी कधी रिप्लाय देऊक मिळणार नाही, त्याच्यामुळेच तर ठरवलं की नाव घेऊन वाचायचे म्हणून. आमका पण चांगलं वाटतं, कारण रेग्युलर तुमचे कमेंट असतात, खूप मस्त वाटतं. तर नक्की प्रश्न विचारा आणि बघूया उद्या कोणची कोणची नावं येतात ती. नाश्ता पाणी तर आपला झाला आणि आपण इलो आपल्या खालच्या घराकडे.
आणि आता काय करूचा तर आता आपण करूचो रीलचो व्हॉइस ओव्हर, कारण दुपारी मी घराकडे येऊक नाही होते, त्याच्यामुळे इले काय संध्याकाळचा रील असतं इंस्टाग्रामवर आपण अपलोड करतो, त्याचो व्हॉइस ओव्हर मी करते. तर आता करायचो मस्त व्हॉइस ओव्हर आणि अपलोड करायचं. आता टायमिंग थोडं लेट झालो अपलोड करू, नाहीतर 4 वाजता शक्यतो अपलोड करते, पण कधी कधी लेट पण होता. तर आता व्हॉइस ओव्हर करते पटापट आणि त्याच्यानंतरच तुमका भेटते. तोपर्यंत काय आई आणि पण सगळे घराकडे येतील. आणि आज काही फिराक जाऊचो प्लॅन अजून तरी नाही हा, काय सांगू शकत नाही नाही बघूया तुमका काय कळतालाच. तर येते असं आता आणि असं मंडळी आई आणि सुद्धा घराकडे इल्लेले असत आणि आई गेलेलो असं आपले subscriber असत त्यांचो फोन, तर काय बोलतात तुमका ऐकवतोय, चला.
हा हा. हा, खडा मसाला, मिरची. आपण आता हे मसाला बनवतो ना, ते मिरची, खडे मसाले, धनेपूड, आपले मच्छीचा मसाला. हा, दगडफूल. हम्म हम्म. हा हा हा. हा हा. हा हा हा. हा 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 हा. हा हा हा. हा हा. हम्म हम्म. सांगते मी ओंकारला ना, त्यांना विचारायला सांगते आणि मग तुम्हाला कळवते मी. हो हो. चालेल चालेल, हरकत नाही. चालेल, बाकी ठीक ना? हा हा. हा, जे मुलगी बनवते. <laughs> माशे कोण खात नाही ना घरात. हा, फक्त मी, मिस्टर आणि छोटा मुलगा तिघच खातो, हे दोघे जण खात नाही. नाही नाही. हा हा. हा हा. आमच्याकडे काय होतंय, आणून पण काही लोक खात नाही ना, मग आम्ही काय करतो, कधीतरी मग आमच्या दोघांपुरतेच आणतो, जास्त आणत नाही. हो हो. आमच्याकडे मालवणचे येतात ना, मालवण, निवती, वेंगुर्ला या साईडचे मासे येतात ना, मासे चांगले असतात, ताजे असतात, पण ते आणून उपयोग नाही, काही खात नाही असं होतंय. तेच. हे नाही खात, फक्त मीच खाते. <laughs> हा.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. खेकडे भेटतात पावसाच्या सीझनला, आपले हे नदीतले भेटतात, नाहीतर ते समुद्रातले. हो. आता मच्छी चांगली येते, मस्त फ्रेश असते, पण आमच्या घरात हा प्रॉब्लेम, <laughs> जास्त खात नाही हे लोक. हो. नाही, आमचं आत्ता काय नाही, पहिल्यांदा लॉकडाऊन मध्ये ओंकारच विकायचा ना, आणायचं मच्छी. हो, तेव्हा भरपूर पुष्कळ, म्हणजे 7-7, 8-8 किलोची सुरमई आणायचा. हो, नंतर मग ते बंद केलं, मग त्याने हॉटेल घेतलं चालवायला. नाही, आता बंद केलं सगळं. आता तो कामा तिकडे, हा विद्यापीठमध्ये हा कामाला लागला. हो, रिक्षा मग पप्पा चालवतात त्याचे. हो हो. हा, हो, कळवते, सांगते ओंकार. हम्म हम्म, चालेल चालेल, सांगते मी उद्या विचारायला. हां, चालेल चालेल, चला मग. हो, चालेल चालेल. मसाले.
मसाल्यासाठी फोन इल्लेलो आणि असे फोन इले का मी आता आईचा नंबर देते, कारण आई घराकडे असता आणि आई बोलता भरपूर जणांबरोबर, खूप जणांचे फोन येतात.
तेंका ना खडे मसाले, दगडफूल आणि ते शिरसाटांका विचारू आहे. पोस्टान पेमेंट केलं तेंका, ऑनलाईन पेमेंट ती बोलली म्हाका येना नाही करू जमना नाही तर साताऱ्यातना मागवलेले मसाले ना, तर मग तेंका पोस्टान पेमेंट केल्यानी, तर तसा काय होईत काय म्हणा.
Okay okay.
आणि विचारू आहे.
बघूया. तरी बघा आई, तर आई खंय गेल्ली?
मी आता आजोबांका डॉक्टरकडे नेलेलं आहे.
त्याच्यामुळे आई काय घरात नाही होती.
नाही ते आणि उशीर झाला जरा हॉस्पिटलला.
येस.
माझं मग सोडतो येतो माझ्यापर्यंत झाला. 8 वाजले ना, 8:30 झाले. चाय थंड झाली.
आईची चाय थंड झाली. चाय पिता पिताच फोन इलो, त्याच्यामुळे चाय झाली थंड.
त्यांच्यानी काल केलेली, पण तर काल माका उचलूक मिळाक नाही. मी सकाळी म्हटलं ती कामात असतली म्हणून मी करूक नव्हते. दुपारी केलंय तर ती कामात असते, उचलूक नव्हतं. आता केलंय विचारून घे जरा.
येस. तर बॉट दाखवते ना मंडळी, बॉट त्यासाठी दाखवते, त्या डब्यावर दाखवते. त्यातनं मासे आणू आम्ही.
हा, ह्या डब्यात ना मासे आणलेले. ह्याच्यात ते सुरमई रवा पण नाही होती ना.
ढाकणा लावचा लागा, आडवी घालून ठेव बर्फ टाकून.
खूप मोठी, एवढी मोठी सुरमई होती.
<laughs>
खूप मासे बघले खूप.
सरंगे पापलेट सगळा.
सरंगे, पापलेट, इसवण, कुसरा, सुंगटा, टायगर प्रॉन्स ते ना, ते बारके सुंगटा, मोरी, अजून भरपूर काय काय.
हो सगळे मोठे मोठे.
बोंबील फक्त नाही आहेत ना. बोंबील आणलाय ना, मांदेली, बोंबील सगळे असे मासे.
बोंबील कधी नाही आणलो? बोंबील आणलो होय.
मी आधी इलं काय सगळे ते मासे हात लावून बघे. <laughs> बांगडे, बांगडे तर भरपूरच मस्त.
आता मालवण फिराक जाऊया आम्ही एक दिवस लिहिला बघू.
करले एकदा. करले एकदा भारी आणले ना, ते मोठे करले होते, खूप मस्त मोठे मोठे होते. आणि काय सरंगे. सरंगे आम्ही आधी घरात जास्त महागडे मासे पण आणणार नाही आणि जास्त मोठे पण आणणार नाही की त्या, कारण ही लोक ही खाणत नाही, आम्ही खातो तिघाच जण खातो. आणि माशाचा सार मग तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जास्त कडून खाऊ गेला का बरा लागणार नाही, ते एकाच दिवसातच चांगला लागता.
<laughs>
म्हणून आम्ही मी जास्त तरी मी तर स्वतः गेले तर जास्त 50 रुपयाचेच आणते, नाही तर 100 रुपये, ह्याच्यावरती आणणंही नाही.
आईचो फोन इलो परत. तर मंडळी, आई परत एकदा इल्लो कोणतो तरी फोन आणि आता काय करूचा नाही, जसं की बोलले खंय जावचा तर आज नाया. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.